रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरापासून दहा किलोमीटर अंतरावरती असलेला कोळकेवाडी किल्ला आणि कोळकेवाडी किल्ला हा माझा चारशे तीस क्रमांकाचा किल्ला आज मी सर केलेला आहे पॉईंट ब्रेक ॲडव्हेंचर या ग्रुपसोबत. तीन तासाचा खडतर प्रवास आणि त्यानंतर माथ्यावरती आल्यानंतर आजूबाजूचा परिसर आपण बघितला तर आपला जो तीन तासाचा प्रवासातला जो थकवा आहे तो नक्कीच या ठिकाणी विरघळल्याशिवाय राहत नाही. असा हा कोळकेवाडी किल्ल्याचा प्रवास आहे. सकाळी सहा वाजता आम्ही कोळकेवाडी दुर्ग याच्या पायथ्याशी असलेले बुद्धवाडी या ठिकाणी पोचलो. चिपळूण शहरापासून दहा किलोमीटर अंतरावरती असलेलं कोळकेवाडी धरण आणि धरणाच्या पाठीमागे असलेली सह्याद्रीची डोंगररांग आहे, त्यामध्ये असलेला अपरिचित असा एक किल्ला, त्याचं नाव आहे कोळकेवाडी किल्ला. आणि त्या कोळकेवाडीच्या किल्ल्याच्या भ्रमंतीसाठी आता आम्ही बुद्धवाडी जे पायथ्याला गाव आहे तिथून आम्ही आता हा प्रवास सुरू केलेला आहे. सकाळचे सव्वा सहा वाजलेत. मुंबईवरून रात्री निघून सकाळी या ठिकाणी पोहोचून चहा नाश्ता करून आता कोळकेवाडी किल्ल्याच्या दिशेने मार्गस्थ झालेलो आहे. सह्याद्री म्हणजे ज्वालामुखीचा उद्रेक, अतिप्रचंड, अतिराकट, अतिदणकट अन काळा कबिन्न रामोशासारखा. पायथ्याशी असलेलं बुद्धवाडी गाव आहे आणि त्यामधले हे गाईड आहेत जे आम्हाला कोळकेवाडी किल्ल्यावरती घेऊन जाणार आहेत. दोन ते अडीच तासाचा ट्रेक आहे, दोन अडीच तास पायपीट करायला लागणार आहे. अपरिचित असा किल्ला असल्यामुळे धोपट अशा वाटा नाही आहेत आणि हिंस्र प्राण्यांचा वावर या जंगल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात असतो, त्यामुळे काळजी घेऊन हा कोळकेवाडी किल्ला सर करायचा आहे. आडवाटेवरचे किल्ले करायचे म्हटले की त्याच्या वाटा देखील खूप अडचणीच्या असतात आणि अशा भटक्या रानवाटांमधनं मार्ग काढत आपल्याला किल्ल्यावरती पोचावं लागतं. पायवाटा नसतात, काटेरी झुडपांमधनं हातावरती ओरखडे काढत आपल्याला किल्ल्याच्या माथ्यापर्यंत पोचायचं असतं.
नाही, गहू नाही.
हे गहू नाही आहे हे बघ.
प्राण्यांचे ठसे आहेत.
हे एवढा गव्हाचा गव्हाचा मोठा असतो, हे गवे नाही.
काळवीट आहे, काळवीट. काळवीट आहे.
हा हा गवा असू शकतो, हा गवा असू शकतो.
हा तो गवा.
काटेरी झुडपांमधून निसरड्या वाटेवरचा हा दमछाक करायला लावणारा प्रवास आहे. समोर दिसणारं कोळकेवाडी धरण आहे आणि हा बाजूचा जो परिसर आहे हा कुंभार्ली घाट आहे आणि समोर दिसणारा जो आहे सुळका तो आहे जंगली जयगड. असा बराचसा प्रदेश, बराचसा भाग दृष्टिक्षेपात येणारा हा कोळकेवाडीचा परिसर आहे. समोर दिसणारी कोळकेवाडी बुद्धवाडी आहे जिथे आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि जवळपास आता दोन तास झालेले आहे आपण चालायला सुरुवात केलेली आहे, चालतोय कंटिन्यू. आणि या चौथ्या टप्प्यावरती आपण क्षणभर विश्रांती घेऊन पुन्हा एकदा समोर दिसणारा कोळकेवाडी किल्ल्याच्या दिशेने प्रवास करणार आहोत.
सव्वा आठ वाजलेले आहेत आणि आणखीन एक पंधरा मिनिटाचा टप्पा कोळकेवाडी किल्ल्याचा बाकी आहे. काटेरी झुडपांनी विळखा दिलेली पायवाट, फसव्या वाटा आणि खडी चढण, घसरडी वाट असा काहीसा जवळपास दोन तासाचा प्रवास करत या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि इथून जवळपास तीनशे साठ अंशामधला परिसर या कोळकेवाडीच्या परिसरामधून दृ दृष्टिक्षेपात पडतो. त्यामुळे कोक कोकणातील किनारपट्टीवरती उतरणारा माल घाटमाथ्यावरती घेऊन जाणाऱ्या ज्या घाटवाटा आहेत त्या व्यापारी मार्गांवरती लक्ष ठेवण्यासाठी या कोकण आणि घाटमाथ्याच्या सीमरेषेवरती जे किल्ले निर्माण केलेले आहेत ते रक्षण करण्याचं काम हे किल्ले त्या काळी करत होते. त्या हेतूने बांधलेले हे किल्ले आहेत. कोळकेवाडी असेल, जंगली जयगड असेल, बारवाई किल्ला असेल, असे अनेक किल्ले या घाटमाथा आणि कोकणाच्या सीमरेषेवरती. समोर दिसणारा जंगली जयगड किल्ला जो सातारा आणि चिपळूण म्हणजे रत्नागिरीच्या सीमेरेषेवरती असणारा हा कुंभार्ली घाटाचा रक्षक रक्षक म्हणून हा जंगली जयगड ओळखला जातो. आणि हा जो परिसर आहे पूर्ण डोंगररांग जे आहे तो आहे कुंभार्ली घाट. किल्ल्याच्या माथ्यावर जात असताना उजव्या हाताला एक पाटी लावली आहे. ॲक्च्युअली त्या पाटीवरती काही दिसत नाही, पूर्ण ब्लँक झालेली आहे. परंतु तिथून जी वाट पूर्वेकडे येते उजव्या हाताला ती आहे गुहेची किंवा टाकीची वाट आहे. जिथे मी आलेलो आहे ती वाट इथे येऊन संपते. इथे खाली काही शिल्प आहेत, मूर्त्या आहेत. आणि हा गुहा किंवा टाकी आपण याला म्हणू शकतो, गुहा. परंतु पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचलं जात आहे. आत्ता पाणी नाही आहे, थोडासा ओलावा अजूनही या टाकीमध्ये आहे. ही गुफा आहे आणि या ठिकाणी काही मूर्ती आहेत. इथे एक पाण्याचं टाकं आहे, कातळामध्ये खोदलेलं असं पाण्याचं टाकं आहे. आतमध्ये देखील आहे, बराचसा भाग बुजलेला आहे. हा बाजूला पायरी मार्ग आहे जो किल्ल्याच्या माथ्यावर घेऊन जातो.
कुठलं सह्याद्री प्रतिष्ठान.
ही पाण्याची टाकी आहे आणि टाकीमधनं वर चढून हा रस्ता, इकडे गुफा आहे गाईडने सांगितल्याप्रमाणे वाटाडे आहे आमचा कोळकेवाडीमधला. त्या गुफेकडे आपण चाललेलो आहे.
अडचणीचा रस्ता आहे खूप. किल्ला मुळातच अपरिचित आहे. बऱ्याचशा लोकांचं इकडे येणं होत नाही किंवा बऱ्याचशा लोकांना माहीतसुद्धा नाही. कोळकेवाडी नावाचा किल्ला आहे आणि अशा अपरिचित किल्ल्यावरती आज आपण दुर्गभ्रमणासाठी आलेलो आहे. आणि ही आणखीन एक गुफा आपल्याला कोळकेवाडी किल्ल्यावरती बघायला मिळते.
पाण्याचा झरा लागला ना.
हां, आणि हे गाईड आहेत आमचे. खांबटाक्याप्रमाणे ही गुफा आहे.
म्हणून महानगरपालिकेने
ही पाण्याची टाकी आहे, आतमध्ये एक आहे आणि हा बाहेरचा भाग आहे टाकीचा आणि आउटलेट आहे.
हम्म, तिकडे पाणी
हा, तुम्ही सावकाश या.
या आणखीन एक गुफा या ठिकाणी आहे ज्याला पलंग म्हटलं जातं.
हम्म.
गावकरी याला पलंग असं म्हणतात. वा, अप्रतिम अशी गुफा आहे.
तुम्हाला समजेल तरी.
वट वाघोळ आतमध्ये भरपूर आहेत. हम्म, हा वास नाही जमणार मला, ॲलर्जी याची, याची जाम ॲलर्जी मला. याला पलंग असं म्हटलं जातं. याला ग्रामस्थ पलंग असं म्हणतात. गुफा आहे. चालू केला बघा, पूर्ण दाखवा. दाखवा. वास मला जमत आहे. हा, या इकडे. या इकडे, इकडे या.
नऊ नंबर दिला.
घसरडा रस्ता आहे आणि खाली खोल दरी आहे. एक पाऊल बसेल एवढीच ही वाट आहे. धोकादायक अशी वाट आहे. जे वाटाडे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही किल्ल्यावरती आलेलो आहे. हे बघा, ही आणखीन एक गुफा, गुहा या ठिकाणी.
वा,
किती गुफा आहे सगळ्या?
बारा आहे.
बारा गुफा.
एकाला दोन जॉईंट आहेत त्या.
उन्हाळ्यात रिस्की म्हणतात, पावसाळ्यात नाही येऊ
हां,
आता आलो मी बाहेर ना, त्या त्या दोन जॉईंट आहेत त्याला.
शकत.
लक्षात आलं ना? मी बाहेर पडलो त्याला कशाला म्हणते.
साळिंद्रचा नाही, साळिंद्राचा बघा काटा
हां,
हो हो ते हे का ते काटेरी मुंगूस का?
खूप तीक्ष्ण असा. बारा गुफा या किल्ल्यावरती आहेत. जे मा वाटाडे आहेत त्यांनी सांगितल्याप्रमाणे. परंतु या गुफांकडे जाणारा मार्ग मात्र खूप धोकादायक आहे. त्यामुळे गाईड असल्याशिवाय या ठिकाणी येणं खूप धोकादायक आहे. डॉक्टर डॉक्टर साहेब पुढे चाललेले आहेत.
थांबा, चालू.
खूपच धोकादायक असा रस्ता.
हा, इथे एक गुफा आहे. चला बघायला भेटत नाही.
नाही विचारायचं त्यांनी थांबायला पाहिजे होतं.
हे एक गुफा आहे. या गाईडमुळं आज आम्हाला या गुफा बघायला भेटलं. आता आपण कोळकेवाडी किल्ल्याच्या माथ्यावरती पोहोचतोय. शेवटचा टप्पा आहे आणि या कातळाच्या बाजूने असलेली पायवाट आहे.
इथं तिकडे तिकडे कुठे तिकडे कुठे गेला?
भरकटलेत.
इकडे तिकडे नाही जायचं.
समोर दिसणारा जंगली जयगड, कुंभारली घाट आणि उत्तरेकडची असलेली पर्वतरांगे आणि हा आहे किल्ल्याचा माथा. आपण येऊन पोहोचलेलो आहे कोळकेवाडी किल्ल्याच्या माथ्यावरती. घाट वाटांवरती लक्ष ठेवण्यासाठी कोळकेवाडी असेल, बारवाडी असेल, जंगली जयगड अशा अनेक किल्ल्यांची या परिसरामध्ये निर्मिती करण्यात आली होती. पाठीमागे जे दिसतंय ते आहे कोळकेवाडी धरण. ही देखील एक पाण्याची टाकीच होती, तो बुजलेली आहे. आणि वास्तूचा चौथरा, चौथऱ्याचे अवशेष आहेत. हा आहे कोळकेवाडी किल्ल्याचा माथा. या ठिकाणी काही मूर्ती आहेत,
ही हनुमान मधली हनुमानाची वाटते. ह्या बाकी विरगळीसारख्या वाटतात किंवा सती खेळासारख्या.
विरगळी आहेत. ही मधली मूर्ती याची आहे, देवाची मूर्ती, या विरगळी आहेत.
हनुमान आहे का मधली? हनुमान आहे का तो?
आणि हनुमान नाही, याचा परिसर आहे.
हनुमानाची.
आत्ता मी उभा आहे कोळकेवाडी किल्ल्याच्या माथ्यावरती. माथ्यावरती जास्त अवशेष नाही आहेत. एक बुजलेली टाकी दिसते. त्यानंतर वास्तूचा एक चौथरा आहे. काही विरगळी आहेत आणि एक मूर्ती आहे, ती मूर्ती कसली माहीत नाही. असा काहीसा परिसर हा माथ्यावरती आहे कोळकेवाडी किल्ल्याच्या. या व्यतिरिक्त किल्ल्यावरती माथ्यावरती आणखी काही बघण्यासारखं नाही आहे. बारा गुफा, काही टाके आहेत त्याच्यामध्ये, ते आपण खाली येताना बघितलेले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण शहरापासून दहा किलोमीटर अंतरावरती कोळकेवाडी धरण आहे. धरण धरणाच्या पाठीमागच्या डोंगररांगेमध्ये हा कोळकेवाडी किल्ला आहे. समुद्रसपाटीपासून सव्वीसशे पन्नास फूट एवढी या किल्ल्याची उंची आहे. कोळकेवाडी किल्ल्याची पायथ्याचं गाव जर आपण बघितलं, जी वाडी आहे ती बुद्धवाडी आहे. बुद्धीवा बुद्धवाडीमध्ये आपण आपली वाहनं उभी करून, गाडी पार्क करून आपण तिथून प्रवास चालू केलेला आहे सव्वा सहा वाजता. आत्ता वाजलेले सव्वा नऊ, म्हणजे बरोबर तीन तास आपल्या किल्ल्यावरती पोचायला लागलेत. सकाळचा असूनसुद्धा एवढा वेळ लागला. काटेरी झुडप्यांनी अक्षरशः अंगावरती ओरखडे ओढलेले आहेत. खडतर अशी वाट आहे, निसरडी वाट आहे, गव गवताने पूर्ण झाकलेली अशी पायवाट आहे, फसव्या वाटा आहेत. त्यामुळे वाटाड्या असल्याशिवाय या किल्ल्यावरती येण्याचा प्रयत्न केलात तर आपण नक्कीच संकटामध्ये सापडाल. त्यामुळे किल्ल्यावरती येत असताना आपण वाटाड्यासोबत घेणं खूप गरजेचं आहे. असा हा कोळकेवाडी किल्ल्याचा प्रवास या ठिकाणी माथ्यावर येऊन आमचा संपलेला आहे. जेवढं शक्य आहे तेवढं एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओमार्फत केलेला आहे. आपल्याला हा कोळकेवाडी किल्ल्याचा व्हिडिओ व त्यातली माहिती कशी वाटली आपण कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका दुर्गभ्रमंतीवरती. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.